राज्यातील बहुतांश ठिकाणी अद्यापही जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम दिसते. राज्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडत आहेत. काही ठिकाणी मात्र जोरदार पाऊस पडत आहे, पण तो पाऊस सर्वदूर नाही. राज्याच्या अनेक भागात पावसाचा जोर वाढेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने उद्या विदर्भातील अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा आणि गोंदिया तसेच गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर नाशिक, नगर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. शनिवारी आणि रविवारी संपूर्ण विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र तसेच खानदेशातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील सातारा आणि कोल्हापूर तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. सोमवारी राज्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर पुणे आणि सातारा, कोल्हापूर तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे.